जय शिवराय. पहा, हे आपल्या शेजाऱ्याचा हौद आहे आणि एक व्हिडिओ टाकला होता मी ह्याच्या अगोदर, 2 महिन्या अगोदर. ते पूर्ण हौद भरलं होतं आणि ह्याच्यात आपण मोजून 7-8 गांडूळ सोडले होते, जे मी मोठा मोठा ले. आणि ह्याचं बघा कसलं खत तयार झालं आहे. एकदम चांगल्यापैकी गांडूळ खत तयार झालं आहे, कारण की ते उकांड आहे आणि हे जुनं खत होतं, एकदम जुनं वर्षभराचं. ते बघा, आपण असले मोजून 7-8 टाकले होते आणि आज हे एवढे बी तयार झालेत ना, जिथं हात घालून तिथं. जर कोणाला लागत असले तर फ्रीमध्ये भेटतात आपल्याकडं, कारण की याला 400 आणि 500 रुपये आणायला लागतात. एकदम सुपर क्वालिटीचे झालं हे गांडूळ खत. याला चाळून घ्यायची पण गरज नाही, कारण की प्युअर शेण होतं याच्यात, काळे कचरा काही नाही तसं.